अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज आपण येथे सर्वजण शिक्षक दिनानिमित्त एकत्र जमलेलो आहोत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस संपूर्ण भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आई वडील हे आपल्या आयुष्यातील सर्वात पहिले गुरु असतात. त्यानंतर शाळेतील शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, चांगल्या सवयी लावतात, मार्गदर्शन करतात, आपल्या जीवनाला योग्य दिशा देतात. अशा गुरूंचा आदर मान राखणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्यच आहे. ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या माझ्या सर्व गुरुजनांना माझे शतश नमन. जय हिंद, जय भारत.